Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.
Learning with smartness चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण महा TET परीक्षा या परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त असणारा घटक म्हणजे बाल संगोपन व शिक्षण याविषयी माहिती पाहणार आहोत. आपण या घटकाची माहिती प्रश्नोत्तर रूपाने पाहूया. प्रश्न पहिला, राष्ट्रीय बालक धोरण नॅशनल पॉलिसी फॉर चिल्ड्रन कधी तयार झाले? पर्याय एक एकोणीसशे चौसष्ट, पर्याय दोन एकोणीसशे चौऱ्याहत्तर, पर्याय तीन एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि पर्याय चार एकोणीसशे चौऱ्याण्णव. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तर. स्पष्टीकरण, तर भारत सरकारने ही योजना तयार केलेली आहे. या योजनेच्या म्हणण्यानुसार बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रत्येक प्रांताने सुविधा निर्माण कराव्यात असे यात सांगितलेलं आहे. एकात्मिक बाल विकास योजना I C D S सुरू झाल्याचे वर्ष कोणते? चार पर्याय आहेत, एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे पंच्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे शहाऐंशी. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे पंच्याहत्तर. स्पष्टीकरण, एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षी ही योजना सुरू झाली. त्यांनी बाल संगोपन व बाल शिक्षणाचे सहा घटक पाडले. इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम असं या याचं इंग्रजी नाव आहे. कोठारी शिक्षण आयोग कोणत्या कालावधीत कार्यरत होता? पर्याय एक एकोणीसशे छप्पन ते साठ, दुसरा पर्याय एकोणीसशे चौसष्ट ते एकोणीसशे सहासष्ट, तिसरा पर्याय एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे बहात्तर, चौथा पर्याय एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे ब्याऐंशी. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे चौसष्ट ते एकोणीसशे सहासष्ट. या समितीच्या म्हणण्यानुसार पूर्व प्राथमिक शाळा उघडल्या जाव्या. त्यांनी सरकारला सल्ला दिला की प्रांतीय व जिल्हा पातळीवर खेळ केंद्रे उघडून त्यांची देखभाल सरकारने करावी. राष्ट्रीय शिक्षण धोरण जाहीर झाले कोणत्या कोणत्या वर्षी? एकोणीसशे पंच्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे ब्याण्णव आणि दोन हजार एक. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एकोणीसशे शहाऐंशी. या वर्षी राष्ट्रीय शिक्षण धोरण जाहीर झाले आहे. या धोरणानुसार बाल संगोपन, बाल शिक्षण याला महत्त्व दिले आहे. बालकांच्या विकासात भर देण्यासाठी गुंतवणूक महत्त्वाची आहे. यानुसार एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत भारत सरकारने अनेक अंगणवाड्या सुरू केल्या आहेत.
पूर्व बाल्यावस्थेचा काळ सर्वांगीण विकासासाठी कोणता असतो? पर्याय पहिला नकारात्मक काळ, पर्याय दुसरा उद्दीपन देणारा काळ, पर्याय तिसरा पायाभरणीचा काळ आणि पर्याय चौथा यापैकी नाही. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पायाभरणीचा काळ. हे शाळापूर्व अवस्थेचे वय असून औपचारिक शिक्षणाला सुरुवात होण्यापूर्वीचा कालखंड आहे. मॉन्टेसरी शिक्षण पद्धतीचे जनक कोण आहेत? Doctor G S Arisat, Tarabai Modak, doctor Maria Montessori, Mahatma Gandhi. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डॉक्टर मारिया मॉन्टेसरी. मॉन्टेसरी पद्धतीने अध्ययन ही अध्ययनातील वैशिष्ट्यपूर्ण पद्धत इटालियन डॉक्टर व शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर मारिया मॉन्टेसरी यांनी प्रचलित केली आहे. मॉन्टेसरी शिक्षणात भर दिला जातो. तर चार पर्याय पहा. मॉन्टेसरी शिक्षण शिक्षणामध्ये कशावर भर दिला जातो? रटाळ अभ्यासावर, दुसरा शिस्तीवर, तिसरा स्व अभ्यास व स्वावलंबनावर आणि चौथा पर्याय केवळ खेळावर. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे स्व अभ्यास व स्वावलंबनावर. स्व अभ्यास व स्वावलंबनावर हे याचं उत्तर आहे. I C D S मध्ये किती प्रमुख सेवा दिल्या जातात? पर्याय पहिला तीन, दुसरा पाच, तिसरा सहा, चौथा दोन. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सहा. तर I C D S मध्ये सहा प्रमुख सेवा दिल्या जातात. स्पष्टीकरण, I C D S ही योजना एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षी सुरू झाली. यात बाल संगोपन व बाल शिक्षणाचे सहा घटक पाडले. शाळापूर्व शिक्षण, शाळापूर्व शिक्षण, दुसरा पूरक पोषक आहार, तिसरा लसीकरण, चौथा आरोग्य तपासणी, पाचवा संदर्भ सेवा योजना, सहावा पोषक आहार व आरोग्य शिक्षण. डॉक्टर मारिया मॉन्टेसरी यांनी कोणत्या देशात शिक्षण पद्धती सुरू केली? चार पर्याय दिले आहेत, भारत, इटली, फ्रान्स, इंग्लंड. आणि यापैकी योग्य उत्तर आहे इटली. भारतात बाल शिक्षणाची सुरुवात सर्वप्रथम कोणी केली? पहिला पर्याय महात्मा गांधी, दुसरा पर्याय गिजूभाई बधेका, तिसरा पर्याय ताराबाई मोडक, चौथा पर्याय लोकमान्य टिळक. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गिजूभाई बधेका. स्पष्टीकरण, एकोणीसशे सव्वीस या वर्षी गिजूभाई बधेका यांनी गुजरातमधील भावनगर नर्सरी स्कूल सुरू केले.
ग्राम बाल शिक्षण कोणी सुरू केले? पर्याय आहेत महात्मा गांधी, श्रीमती ताराबाई मोडक, महात्मा फुले आणि यापैकी नाही. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे श्रीमती ताराबाई मोडक. टिंबटिंब यांच्या मते बालकांच्या सुरुवातीच्या काळात बौद्धिक विकास गतिशीलतेने होत असतो. पर्याय आहेत ब्लूम, जॉन डुई, पियाजे आणि फ्रोबेल. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ब्लूम. ब्लूम यांच्या मते बालकांच्या सुरुवातीच्या काळात बौद्धिक विकास गतिशीलतेने होत असतो. एकोणीसशे चौसष्ट या वर्षी ब्लूम यांनी हा निष्कर्ष काढलेला आहे. टिंबटिंब यांच्या मते क्रियाशील अध्ययन महत्वाचे आहे. पर्याय ब्लूम, जॉन डुई, पियाजे आणि फ्रोबेल. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जॉन डुई. तर जॉन डुई यांच्या मते क्रियाशील अध्ययन महत्वाचे आहे. बालवाडी हा शब्द सर्वप्रथम कोणी वापरला आहे? गिजुभाई बधेका, श्री जगतराम दवे, ताराबाई मोडक यापैकी नाही. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे श्री जगतराम दवे यांनी बाल बालवाडी हा शब्द सर्वप्रथम वापरलेला आहे. श्री जगतराम दवे यांनी सर्वप्रथम बालवाडी शब्द वापरला आहे. छोटे छोटे रोपे लावून जशी वाडी बनते आणि त्यांची काळजी घ्यावी लागते, त्याप्रमाणे लहान बालकांच्या निकोप वाढीसाठी त्यांची काळजी घ्यावी घ्यावी लागते, म्हणून बालवाडी त्यांनी हा शब्द वापरलेला आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी learning with smartness channel subscribe करा आणि इयत्ता पहिली दहावीच्या अभ्यासासाठी व स्पर्धा परीक्षा तयारीसाठी learning with smartness dot in या वेबसाईटला नियमित भेट द्या. धन्यवाद.